कारण दोघांचं मनोगत मी जरा ऐकून घेत असताना खरं तर किती काही लोक, जेव्हा मी अनेक असे सत्कार समारंभामध्ये मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, अनेक ह्या दोघांचं बोलण्याची शैली असेल का दोघांची जी पद्धत लोकांना ॲड्रेस करायची होती ती एवढी युनिक होती आणि वेगळी एक वेगळी पद्धतीने ते सांगत मोटिवेशन करत होते की मला एक आनंद येत होतो की असे पुढे जाऊन अधिकारी हे आपल्या देशामध्ये आपल्या देशासाठी हे पुढे जाऊन काम करतील. आणि आपल्यासारख्या लोकांचं म्हणजे आमचं तर आता मी आता पॉलिटिक्समध्ये नाही आहे, लोकांना अजून वाटतंय, पण पॉलिटिक्समध्ये नसलो तरीही एक सिटीजन, एक बिझनेस ओरिएंटेड माझा स्वतःचा व्यवसाय असल्यामुळे पुढे जाऊन असे सारखे ऑफिसर्स जे जेव्हा आपल्या देशासाठी काम करतात तेव्हा आपल्याला कुठं तर वाटतं की आपल्या हा देशाचं कुठं तर चांगली प्रगती होणार. आणि मला त्यांना पहिल्यांदा दोघांना म्हणजे 303 रँक असो त्या 605 रँक असो, त्या दोघांना मी शुभेच्छा देतो. आपण मला खरं तर आपल्या एक दोघांची जर्नी ऐकून मला खरंच एक आनंद होतो. आणि मी आपल्याला पहिल्यांदाच म्हणजे चालू होण्यात नाही, स्पीच सुरुवात करायच्या आधीच मी तुमच्या दोघांचं कॉंग्रॅच्युलेशन, आपल्या दोघांना कॉंग्रॅच्युलेशन. खरं तर हे इंग्लिशमध्ये भाषण करायचं का मराठीमध्ये हा मला पहिल्यांदा प्रश्न पडलेला, पण खरं तर I feel truly honoured to be here. It the journey that त्यांनी दोघांनी त्यांचं प्रवासाच्या बद्दल सांगितलं. दोघांचे वेगळे युनिक प्रवास आहेत. दोघं आपण इंजिनियर आहेत, एकांनी इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये शिक्षण घेतलं आणि दुसऱ्यांनी तिथं त्याचबरोबर त्यांनी CS म्हणजे IT फील्डमध्ये त्यांनी त्यांचं इंजिनिअरिंग केले. अंकिताचे सगळं फॅमिली मला वाटतं सगळे is filled with engineers. Brother is also a computer engineer. ही त्यांनी ते आता VJTI मध्ये हे आता शिकतायत. आणि त्याचबरोबर त्यांचे वडील मला वाटतं मेकॅनिकल इंजिनियर, त्यांना mother is also computer engineer. And the mother Archana Patil ताई हे स्वतः रिलायन्समध्ये एक मोठ्या पदावरती रिजनल मला वाटतं रिलायन्समध्ये manager for assistant vice president sorry for Reliance e commerce business, आणि आता ते AI वरतीही काम करतायत. त्याचबरोबर मला आनंद होतो की हे सांगायला की दिलीप देसाईंचे वडील एक शेतकरी आहेत, पण ह्या दोघांमध्ये कॉमन काय आहे अंकिता आणि आपल्या दिलीप देसाईंमध्ये, की दोघांचे वडील हे मिलिटरीमध्ये होते. हे मी आज अनिल पाटील साहेबांचं सिलेक्शन त्या काळात झालेलं, पण त्याचबरोबर जे आपले कृष्णा देसाई साहेब आहेत, त्यांनी 18 वर्ष, 20 वर्ष त्यांनी हे सर्व्हिस हे आपल्या मिलिटरीमध्ये केली. मग जे अंकिता म्हणत होती पेशन्स अँड पर्सिव्हरन्स, हे मला वाटतं की एक मिलिटरी फॅमिलीतल्याच घरातला लगेच ओळखेल. आणि जे वडील असतात, जे लोक ज्या मिलिटरीमध्ये राहिलेत, त्यांचं त्या पद्धतीने त्यांच्या मुलांना रेज करणं आणि त्याचबरोबर त्यांना मोटिवेशन देणं ही खरं तर एक वेगळी त्यांची पद्धतच असते. आज खरं तर मी हे का तुम्हाला सांगतोय, एक वेगळी कुणाची जर्नी असते. मी मागे बघत होतो जेव्हा अंकिता बोलत होती, तेव्हा दिलीप बोलत होते, फार लोकांचं हातावर डोक्यावरती म्हणजे केस कसे आहेत हे आपलं त्यांचं त्याच्यावरती जास्त लक्ष होतं. पण काय लोकांचं काय प्रवास असतो हा वेगळा प्रवास असतो. आज अंकितानी स्वतः एक म्हणजे चांगल्या कंपनीमधून जॉब त्यांनी सोडला आणि त्यांनी UPSC मध्ये ट्रायल केलं. म्हणजे एक वर्ष त्यांनी जॉब करत करत त्यांनी ट्राय केला आणि दुसरे 2 वर्ष जे आहे जॉब सोडून एक स्वतःवरती. म्हणजे आज फार लोक काय असतात, आपल्याकडे रिस्क टेकिंग कपॅसिटी नसते, आपल्याला काहीतरी वेगळं करायची जिद्द नसते. 20 वय का तुमचं 40 वय असो, तुम्ही जर अनेक लोकांचं, आता दिलीप यांनी सांगितलं मोटिवेशनल पुस्तकं, ऑटोबायोग्राफी, असे वेगळे वेगळे पुस्तकं वाचा, पण जर तुम्ही अनेक लोकांचं जे तुम्ही प्रवास जर बघितला असेल तर अनेक जणांचा जो प्रवास असतो हा कुठल्या तर कठीण परिस्थितीतून निर्माण झालेला प्रवास असतो. आज रिस्क घेणं, आज काही लोक मला एवढा चांगला पगार मिळतोय, आज मी हा पगार सोडून दुसरं काय करायचं, हे लोकांना भीती वाटते. आज बिझनेस, स्वतःचा व्यवसाय उभा करायचा आहे, पण त्यांना ती नोकरी सोडायची नाही. हे ही कठीण परिस्थिती म्हणजे आपल्या समोर हे सगळ्या गोष्टी पुढे येऊ शकतात. मी आज 15 ऑलमोस्ट एक 10 इयर्स मी स्वतःचा व्यवसाय करतोय. मी त्यापैकी 3-4 वर्ष मी माझ्या काकांच्या बरोबर शुगर ट्रेडिंगचा व्यवसाय केला आणि त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी परत माझं अंडर ग्रॅज्युएशन हे मॅनेजमेंटमध्ये झालं. मी परत वॉर्टन युनिव्हर्सिटी ऑफ पेन्सिल्व्हेनियामध्ये एक्झिक्युटिव्ह एज्युकेशन करायला गेलो आणि हे सगळं केल्यानंतर माझं सगळं डिग्री मॅनेजमेंटमध्ये. पण मी आता काय करतो, मी आज शेती आणि शेतकऱ्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी वेळ देतो. म्हणजे तुमची जर्नी वेगळी असू शकते. माझं मेजर हा फायनान्समध्ये, फायनान्शियल अनालिटिक्स. मला तुम्ही बॅलन्स शीट द्या, मी लगेच तुम्हाला सांगू शकतो की काय प्रॉब्लेम आहे, किती अर्निंग्ज आहेत, आता कुठं पैसे वाचवले पाहिजे. पण हा एक सब्जेक्ट मला जेव्हा मी स्वतः ओपन झालो, म्हणजे तुम्ही स्वतःला ओपन करता आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला तयारी होता, तेव्हा तुम्हाला असं एक वेगळा जग उपलब्ध होऊन जाईल ज्यामध्ये तुम्ही काहीतरी वेगळं जाऊन शिकू शकता आणि त्याच्यामध्ये तुमची एक आवड निर्माण होऊ शकते. आज यश अंकिताचे भाऊ हे कम्प्युटर सायन्स करत करत मला वाटतं ते एक कृषी म्हणजे ॲग्रिकल्चर रिलेटेडच एक सॉफ्टवेअर करत आहेत. म्हणजे एक कम्प्युटर सायन्सचा मुलगा ज्याला ॲग्रिकल्चर रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची इच्छा आहे, अशाही गोष्टी आपल्याला दिसून येऊ शकतात. पण त्याचबरोबर आज दिलीप देसाईंच्या बद्दल बोललो तर 6-8 वेळा अटेम्प्ट देणारे एक व्यक्ती, मला एक व्यक्ती आठवतात, आमच्याकडे जॉब करायचे साहेब, ते आज माझ्याकडं एक कंपनी होती म्हणजे शेती फार्मिंगची, ते आफ्रिकामध्ये एक 3-4 वर्ष जाऊन राहिलेले. त्यांनी तिथं 3-4 वर्ष राहिले, ते तिथं वाळवेचे जायचं. तर अभिजित पाटील 3-4 वर्ष राहिले, तिथं परत आले, पुण्यामध्ये जॉब केला, त्यांनी 4 वेळा अटेम्प्ट दिले. आणि तो मला कायम येऊन सांगायचा, आता प्रतीक करा नाही, आता लास्ट अटेम्प्ट देणार. मी बोला, आता किती वेळा देणार? मी त्याला सांगितलंय आता तू जॉब कर, फोकस कर. पण त्या व्यक्तीने म्हणजे फार साधं घर, मी त्या घराकडं अनेक वेळा गेलोय, तर भाऊ एक चांगलं, त्यांनी भावानी पण कम्प्युटर सायन्स केलं, त्याकडे आता चांगली नोकरी मिळाली. साधं घर छोटं वाळत एक तुम्ही बघितलं तर फार म्हणजे शेती पण मला वाटतं 1 एकर शेती असेल. पण त्या व्यक्तीने चौथ्या अटेम्प्टमध्ये ही त्यांनी MPSC clear केलं आणि जॉब करत करत, म्हणजे तुम्हाला हे का मी सांगतोय, कारण वेगळे प्रवास वेगळ्या लोकांचा वेगळा असतो. आणि आज दिलीप देसाई असतील, त्यांनी 6 आणि 6 वेळा अटेम्प्ट दिल्यानंतर त्यांना ती मनाची जिद्द ती कायम त्यांनी डोक्यात ठेवलं की आज काय मुलं असतात की फार त्यांचं एक दोनदा ट्राय झालं, अरे होत नाही आता सोडून द्या विषय, असा हे होतं. पण खरं तर दिलीप देसाईंनी एक मनात एक इच्छा कायम ठेवली. त्यांचे बहीण आज डेप्युटी कलेक्टर झाले आणि डेप्युटी कलेक्टर होऊन मला वाटतं आता नागपूरमध्ये ट्रेनिंग घेत आहेत. एक त्या बहिणींकडे बघून, त्या बहिणींकडून जो सपोर्ट शिकत शिकत त्यांना मिळाला, त्या ह्याच्यातून त्या जिद्दीतून त्यांनी स्वतःमध्ये जे धैर्य असतं, स्वतःमध्ये जे आपलं पेशन्स का आपण ती जिद्द निर्माण करतो, या पद्धतीने त्यांनी काम केलं. आणि मला वाटतं 6व्या अटेम्प्ट नंतर त्यांना कुठं तर पुढे जाऊन यश मिळालं. आणि आज ह्या दोन्ही जे UPSC ज्यांनी क्रॅक केलं आणि आज त्यांना आपण इथं कडोले साहेबांनी, राजे सरांनी, आपले शामराव अण्णांनी त्यांना सगळ्यांना इथं त्यांना दोघांना निमंत्रण केलं, त्यांच्या घरातल्या लोक सगळ्या कुटुंबाला इथं निमंत्रण दिलं, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. अशाच दोन, एक आपल्या भागातले हे अंकिता पाटील आणि आपले जे RITचे ॲल्युमनाय दिलीप देसाई साहेब, या दोघांचं खरं तर एक मी त्या दोघांना शुभेच्छा देतो. माझं जरा भाषण हे एक वेगळ्या प्रकारे मला खरं करायचं होतं, कारण आज जे अजून थोडे मुलं आहेत जे मागे अजून त्यांचा हा फेवरेट विषय जरी नसला, UPSC तुमचं हे फायनल गोल जरी नसलं तरीही तुम्ही वेगळे वेगळे स्टेजवरती का वेगळे वेगळे मंचावरती का वेगळे वेगळे बॅकग्राऊंड मधले जे लोक इथं येतात आणि आपल्याशी संवाद करायचा प्रयत्न करतात, त्यांच्या बारकाईने सगळ्या जे अनुभव आहेत हे ऐकण्याचा प्रयत्न करा. कुठल्या एका छोट्या गोष्टीने का तुम्ही जसं दिलीप देसाई साहेबांनी सांगितलं, त्यांनी एका अधिकाऱ्याला इथं ऐकून त्यांनी त्याच्यातूनही मोटिवेशन पाहिलं. तसं तुम्हाला मी बिझनेस करतो, कदाचित तुम्हाला बिझनेस करायसारखं वाटेल. डिरेक्टर साहेब हे आता कॉलेजचे हे अध्यक्षपदी आहेत, कदाचित तुम्हाला वाटेल की मी टीचिंग प्रोफेशनमध्ये जाऊ. हे दोघं UPSC अधिकारी झालेत, कदाचित तुम्हाला वाटेल की UPSC अधिकारी बनू. शामराव अण्णांनी बँकेचं अध्यक्षपद त्यांना मिळालं आणि अध्यक्षपद 25 वर्षची एक छोटी, म्हणजे तुम्हाला आठवणार नाही, पेठ बँकेमध्ये किती मोठं होतं अण्णा ते तुमचं गाळा, 100 स्क्वेअर फूट,
2-2.5 लाख रुपयाचं भांडवल आणि एक 10 बाय 10च्या.
10 बाय 10 म्हणजे 100 फुटाचं गाळा त्यांनी आज 4000 कोटीची बँक उभी केली. हे एक बँक उभी करतात. राडे सरांनी राजाराम बापूंपासून तिथं, राजाराम बापूंपासून राडे सर तिथं स्वतः शिक्षक होते. त्यांनी शिक्षक, तुम्हाला जर टीचिंग करायचं असेल टीचर पासून, आता त्यांनी भाषण केलं नाही पण कदाचित तुम्हाला ते करता येईल, त्यांचं आहे मनोगत ऐकायला येईल, पण एक टीचर कडून तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि त्याचबरोबर बर्गे साहेब, त्यांनी स्वतः MPSC करून ते स्वतः तहसीलदार झालेत आणि तहसीलदाराचं जे काम असतं का आपल्या त्यांच्याकडून मिळणारं शिक्षण असतं, ह्याच्याबद्दलच तुम्हाला त्यांनी बारकाईने सांगितलं. या सगळ्यांचं जे मनोगत आहे हे बारकाईने तुम्ही ऐकलं असेल तर मला मी असं सांगू शकतो का I am sure की you will derive something great or some inspiration from all of us. And again, I wish Ankita and Dilip Desai best of luck for the future. And first of all, I also, sorry, but I would like to congratulate all their parents, Krishnaji, Anil Patil Sahib आणि Archana Tai, for supporting them throughout their tough journey. Thank you.